दिवाळीचा सण म्हणजे समृद्धीचा, सौख्याचा आणि शुभारंभाचा उत्सव. आणि आज नाशिक महानगरपालिकेचा खजिना विभागातही लक्ष्मी मातेचं आगमन भव्य विधीपूर्वक झालं आहे. महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री आणि NMRDAचे आयुक्त जलज शर्मा यांच्या हस्ते आज विधिवत महालक्ष्मी पूजन पार पडलं. नाशिक महानगरपालिकेच्या खजिना विभागात आज सकाळपासूनच मंगलमय वातावरण होतं. वेदमंत्राच्या गजरात, दिव्यांच्या प्रकाशात आणि फुलांच्या सजावटीत लक्ष्मी मातेची आराधना करण्यात आली. आयुक्त मनीषा खत्री आणि आयुक्त जलज शर्मा यांनी श्री महालक्ष्मी, कुबेर आणि खजिना विभागातील लेखा दस्तऐवजांचे पूजन केले. यावेळी विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शुभ लाभ, सुविधा आणि सेवा अशा घोषणांनी सभागृह दुमदुमून टाकलं. लक्ष्मीपूजन हा केवळ धार्मिक विधी नाही, तो आपल्या कामातील पारदर्शकता, प्रामाणिकपणा आणि समृद्धीचं प्रतीक आहे. येणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी एकजुटीने काम करून नाशिकचं नाव उज्ज्वल करावं, अशा भावना व्यक्त करून मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. मुख्य लेखा अधिकारी दत्तात्रय पाथरूट यांनी पूजनाचे यजमान दाम्पत्य म्हणून तसेच विविध विभाग प्रमुखांचा सत्कार केला. याप्रसंगी शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता रवींद्र धारणकर, मुख्य लेखा परीक्षक बळवंत गायकवाड, उपमुख्य लेखा अधिकारी गुलाबराव गावित, स्वीय सचिव दिलीप काठे आणि जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यासह अनेक अधिकारी उपस्थित होते. लेखा आणि लेखापरीक्षण विभागाच्या संयुक्त प्रयत्नामुळे पूजन सोहळा अत्यंत पारंपरिक आणि मंगलमय वातावरणात पार पडला. आज संपूर्ण खजिना विभाग दिव्यांच्या उजेडात आणि समृद्धीच्या भावनेत न्हाऊन निघालेला दिसला. नाशिक महानगरपालिकेच्या आर्थिक व्यवस्थापनाच्या केंद्रस्थानी असलेल्या खजिना विभागातलं हे महालक्ष्मी पूजन केवळ धार्मिक विधी नसून पारदर्शकतेच्या आणि प्रामाणिकतेच्या नव्या वर्षाचा शुभारंभ ठरला आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.
विधिवत पद्धतीने पूजा करण्यात आलेली आहे. आगामी कुंभमेळा आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून खूप निधी मिळावा अशा पद्धतीची प्रार्थना केली.
सर्वात आधी सर्वांना माझ्यातर्फे आणि माझे परिवारातर्फे दिवाळीची खूप खूप शुभेच्छा आणि शुभ दीपावली. सगळ्यांची दीपावली खूप चांगली व्हावी हीच आमची एक आज आम्ही प्रार्थना केली. दुसरा, महानगरपालिकेसाठी आता आपल्याला फंड्सची खूप गरज आहे आणि तशीच आपण महालक्ष्मी माताला पण ती प्रार्थना केली की त्यांनी नाशिक महानगरपालिकावर थोडं दृष्टी ठेवावी आणि आपल्याकडे खूप चांगले आणि मोठ्या प्रमाणात फंड्स यावे प्रत्येक ठिकाण, प्रत्येक स्रोतावरून. तर तीच आमची आज प्रार्थना होती. आणि जेव्हा महानगरपालिका अस्तित्वात आली तेव्हापासूनही आपण पूजा करतो, तर त्याचा आपल्याला पुढे पण हे पूजाचा काही जे अर्थ आहे ते हेच आहे की आर्थिक स्थिती आणि आपली बाकी सगळी जी स्थिती आहे ती चांगली व्हावी.
Okay ma'am, thank you.
Thank you.
Sir, एक मिनिट. पूजा.
बाबा भैया, पीछे आ जाइए.
तर आज महापालिकेत लक्ष्मी पूजन झालेलं आहे. मॅडमनी लक्ष्मी दर्शन किंवा लक्ष्मीची खूप मदत व्हावी अशा पद्धतीची मागणी केली, प्रार्थना केलेली आहे. आपण काय मदत करणार मॅडम?
सर्वप्रथम तर मी सर्वजणांना दीपावलीची हार्दिक शुभेच्छा देतो आणि वर्षानुवर्ष जे एक पारंपरिक पूजा जे असते इथे ट्रेजरीमध्ये, ते आज संपन्न झाली आणि महापालिका जे आहे त्यांच्या रोल जे आहे आता येणारे वर्षामध्ये खूप महत्त्वाचा होणार आहे. तर कुंभमेळा असो की सर्वसामान्यला देणारी सुविधाबद्दल असो, तर त्यामध्ये निधीची काही कमतरता होऊ नये अशा प्रकारची प्रार्थना आम्ही महालक्ष्मी माताला केली. त्याच्यासोबतच सर्वजणांच्या कल्याण व्हावी अशा प्रकारची आम्ही प्रार्थना केली. त्याच्यासोबतच NMRDAमध्ये सुद्धा आता येणाऱ्या वर्षामध्ये खूप मोठं काम होणार आहे, त्याबद्दल पण आशीर्वादची आम्ही मनोकामना केली.
Okay sir.